Shri swami samarth. आज मी तुम्हाला महाराजांनी एका ब्राह्मणावर कशी कृपा केली याची माहिती सांगणार आहे. मंगळवेढ्यास महाराज असता एक वेळ एका ब्राह्मणाकडे गेले आणि त्यांनी त्याचकडे दशमी खाण्यास मागितली. ब्राह्मणाने महाराजास सांगितले की दारात गाय बांधली आहे, पण ती दूध देत नाही. हे ऐकून महाराज गायीजवळ गेले आणि गायीच्या पाठीवर हात फिरवून म्हणाले, बाई, हा ब्राह्मण कुटुंबवत्सल आहे, यास दूध देत जा. असे गायीस म्हणून ब्राह्मणास सांगितले की हिचे दूध काढून आज मला दशमी करून ठेव, मी सायंकाळी येईन. त्या ब्राह्मणाने समर्थाचे बोलण्यावर विश्वास ठेवून गायीचे दूध काढले आणि महाराजास दशमी करून ठेवली. ती महाराजांनी सायंकाळी येऊन खाल्ली. पुढे त्या ब्राह्मणाची उत्तम प्रकारची भरभराट झाली. Shri swami samarth. अशा प्रकारे महाराज आपल्या भक्तावर, लेकरावर नेहमीच कृपा करत असतात. धन्यवाद. आजची महाराजांची लीला तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.